परभणीला असलं काहीच लागत नाही, फक्त विकास पाहिजे. काम नसेल तर गावकिरी चहा पिऊन मतदानच करतील, असंच सध्या परभणीकरांचं मत झालंय. परभणी ही संतांची भूमी आहे. या भूमीला माझा साष्टांग दंडवत आहे. हा जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. जगात जर्मनी, भारतात परभणी असं म्हणतात, असं मुख्यमंत्र्यांच्या तोंडूनही बाहेर पडलं. मग आता या परभणीचं काय? महायुती, महाविकास आघाडी या दोन्ही आघाडीच्या राजकीय पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार परभणी जिल्ह्यातल्या चारही मतदारसंघाच्या रिंगणात उतरवलेत. पण परभणीकरांचं मत यावेळी कोणाला? तसंच या मतदारसंघात ऍक्टिव्ह असलेला वंचित आणि मुस्लिम पॅटर्न इथे निर्णायक ठरणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. परभणी मराठवाडा भागात असून हा विभाग महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात महत्वाची भूमिका बजावतोय. मराठवाड्याचे नेते सहसा स्थानिक मुद्द्यांवर आधारित राजकारण करतात, जे राज्य स्तरावर चर्चा घडवून आणते. परभणीतील राजकारण यामध्ये मुख्य भूमिका निभावतं. विशेषतः पाणी टंचाई, शेतीविषयक धोरण आणि उद्योग विकासाबद्दलच्या मागण्यांमुळे परभणी हा भाग महत्वाचा आहे. परभणी जिल्ह्यात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप, वंचित बहुजन आघाडी यांच्यात तीव्र स्पर्धा आहे. त्यामुळेच परभणीमधील निवडणुका राज्यस्तरीय राजकीय पक्षांसाठी कसोटी बनल्यात. आता याचमुळे इथे यंदा कोण बाजी मारणार हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे आता याच जिल्ह्यातील चारही मतदारसंघांचा सविस्तर आढावा जाणून घेणार आहोत. परभणी मतदारसंघात सध्या राहुल पाटील हे शिवसेना युबीटीचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनाच पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटानं संधी दिली आहे. तर आनंद भरोसे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राहुल पाटील यांना सामोरे जाणार आहेत. वंचित बहुजन आघाडी सध्या इथे कमी प्रभावशाली असल्याचं दिसून येतंय, कारण त्यांचा उमेदवार बॅक फुटवर गेलाय. असं असलं तरी महत्वपूर्ण मुस्लिम लोकसंख्या इथे निर्णायक भूमिका बजावू शकते. पारंपरिकपणे धर्मनिरपेक्ष किंवा सर्वसमावेशक व्यासपीठांशी संबंधित उमेदवारांना ती पाठिंबा देऊ शकते. सध्याचं राजकारण पाहिलं तर उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाबरोबर आहेत. त्यामुळे इथे महाविकास आघाडी ही धर्मनिरपेक्ष सिद्ध होते. आता मुस्लिमांचा जर का धर्मनिरपेक्षतेला पाठिंबा असेल तर ते नक्कीच शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवाराला जिंकून देऊ शकतात. शिवसेना उबाठाचे 2014 पासून असलेले विद्यमान आमदार राहुल पाटील त्यांच्या प्रस्थापित कार्यामुळे या मतदारसंघात सतत विजिबिलिटीमुळे त्यांची मजबूत पकड आहे. शिंदे गटाचं प्रतिनिधित्व करणारे आनंद भरोसे यांना आव्हानांना सामोरं जावं लागेल, कारण वोट बँक अनुभवी राहुल पाटील यांच्याकडे झुकू शकते. विशेषतः मुस्लिम मतं युबीटी गटाला प्राधान्य देऊ शकतात. मात्र शिंदे यांच्या कारभारामुळे शिवसेनेच्या निष्ठावंतांचा एक गट अजूनही भरोसे यांना आकर्षित करू शकतोय, पण त्यांना इथे चांगलीच कंबर कसावी लागणार असं दिसतंय. जिंतूरमध्ये विजय भामरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, तर मेघना बोर्डीकर या भाजपच्या विद्यमान आमदार पुन्हा एकदा निवडणूक लढवणार आहेत. सुरेश नागरे यांना वंचित बहुजन आघाडीने संधी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे यांना उपेक्षित समुदायांमध्ये समर्पित अनुयायी आहेत.
जे मतांचं विभाजन करू शकतात. विशेषतः दलित आणि बहुजन गटांमध्ये सुरेश नागरे प्रभावी ठरू शकतात. विजय भामरे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाशी जुळवून घेणारी एक प्रसिद्ध व्यक्ती म्हणून मोठा प्रभाव आहे, जे राष्ट्रवादीच्या प्रमुख समर्थकांना आवाहन करतात. भाजपच्या मेघना बोर्डीकर यांना व्यापक महायुतीच्या पाठिंब्याचा फायदा होऊ शकतो. संभाव्यतः अधिक पुराणमतवादी आणि विकास समर्थक मतदार आकर्षित होऊ शकतात. शिवाय मेघना बोर्डीकर यांनी केलेल्या विकास कामांमुळेही त्यांना जनतेचा सपोर्ट आहे. पाथरीमध्ये यंदा पेंटागोनल लढत चांगली चुरशीची होणार असं दिसतंय. इथे राजेश विटेकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून, सुरेश वरपुडकर काँग्रेस महाविकास आघाडीकडून, बाबाजानी दुर्रानी यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात बंडखोरी केली, त्यामुळे ते अपक्ष म्हणून, तर सय्यद खान रासपच्या तिकिटावर शिंदे सेनेकडून आणि माजी आमदार मोहन फड यांचे वडील माधवराव फड हेही यावेळी विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. राजेश विटेकर या भागात तुलनेनं नवीन आहेत, पण अजित पवारांच्या प्रादेशिक प्रभावामुळे त्यांना आकर्षण मिळालंय. सुरेश वरपुडकर हे धर्मनिरपेक्ष आणि पारंपरिक काँग्रेस मतदारांना आकर्षित करतील. विशेषतः महाविकास आघाडीच्या पाठिंब्याने ते निवडून येऊ शकतात. बाबाजानी दुर्रानी पूर्वी शरद पवार गटाशी जोडलेले आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत, ज्यामुळे राष्ट्रवादीची मतपेढी फुटू शकते. सय्यद खान हे शिंदे सेनेकडून आरसीपीच्या तिकिटावर आणि माधवराव फड हे ओबीसी आणि आरसीपीच्या सहानुभूतीधारकांकडून मतं मिळवू शकतात. येथील स्पर्धा गुंतागुंतीची आहे. त्यात राजेश विटेकर आणि सुरेश वरपुडकर हे प्राथमिक स्पर्धक आहेत. विटेकर यांची अजित पवार संघटना आणि वरपुडकर यांची काँग्रेसची साथ एकमेकांना भिडण्याची शक्यता आहे. बाबाजानी दुर्रानी अपक्ष म्हणून काही शरद पवार समर्थकांना वेठीस धरू शकतात. ओबीसी मतदारांवर फड यांचा प्रभाव गुंतागुंत वाढवतोय. या पंचरंगी लढतीत ओबीसी मतदार महत्वाची भूमिका बजावू शकतात. चौथा आणि शेवटचा मतदारसंघ आहे गंगाखेड. इथे रत्नाकर गुट्टे हे रासपच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत, ज्यांना महायुतीचा सपोर्ट आहे. विशाल कदम हे शिवसेना युबीटी कडून तर घनदाट मामा हे वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीचे घनदाट मामा सक्रिय आहेत आणि ते दलित आणि उपेक्षित मतदारांच्या लक्षवेधी वर्गाला आकर्षित करू शकतात आणि मतांचं आणखीन विभाजन करू शकतात. रत्नाकर गुट्टे यांना महायुती आघाडीचा पाठिंबा आहे, जो भक्कम आधार प्रदान करतो आणि विकास समर्थक पुराणमतवादी मतदारांना आवाहन करतो. विशाल कदम यांना ठाकरे गटाच्या स्थानिक लोकप्रियतेचा फायदा होऊ शकतो. विशेषतः पारंपरिक सेना समर्थकांमध्ये त्यांची क्रेज वाढू शकते. घनदाट मामा हे दलित हक्कांसाठी सक्रिय वकील आहेत, जे सामाजिकदृष्ट्या जागरूक मतदारांचा एक भाग आकर्षित करू शकतात. रत्नाकर गुट्टे यांना महायुतीच्या पाठिंब्याने वेगळा फायदा झालाय, तर शिवसेनेच्या युबीटी निष्ठावंतांमध्ये विशाल कदम यांच्या आवाहनाला स्पर्धात्मक धार आहे. तरीही घनदाट मामांच्या उपस्थितीमुळे दोन्ही प्रमुख उमेदवारांची मतं दूर होऊन फुटू शकतात. विशेषतः उपेक्षित समुदायांमध्ये वंचित बहुजन आघाडीचं समर्थन वाढल्यास कदम यांच्यावर परिणाम होईल.
हे फ्रॅगमेंटेशन गंगाखेडला स्पर्धात्मक जागा बनवतंय, जिथे वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव अंतिम निकालाकडे झुकू शकतो. परभणी जिल्हा मतदारसंघ एक कल दर्शवतोय, जिथे वंचित बहुजन आघाडी अपक्ष उमेदवार जिंकण्यासाठी पुरेसे मजबूत नसले तरीही निर्णायकपणे मतांचं विभाजन करू शकतात. विशेषतः बहुजन, दलित आणि उपेक्षित समुदायांमध्ये ते त्यांचा प्रभाव टिकवून ठेवू शकतात. परभणीत मुस्लिम लोकसंख्या महत्वाची ठरेल, त्याचा फायदा राहुल पाटील यांना होण्याची शक्यता आहे. जिंतूर आणि गंगाखेडमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून संभाव्य मत विभाजन परिणामांसह जवळच्या लढती पाहायला मिळतील. अनेक अपक्षांसह पाथरीकरांना सर्वात जास्त विभाजनाचा सामना करावा लागतोय. या अशा परिस्थितीमुळे परभणीमध्ये सध्या चुरशीची लढत पाहायला मिळते. काही मतदारसंघांमध्ये ओबीसी फॅक्टर्स, मुसलमान लोकसंख्या यामुळे ही निवडणूक निर्णायक ठरू शकते. इथे मराठा फॅक्टर सुद्धा लक्षात घ्यायला हवा. लोकसभेमध्ये मराठा फॅक्टरचा प्रभाव हा जास्त प्रमाणात होता. आता हेच जर का विधानसभेबाबतीत सुद्धा झालं तर ही मराठा वोट बँक त्यांच्या हिताचा विचार जे करतात त्यांच्याकडे आकर्षित होऊ शकते. त्यामुळे आता परभणीकर नक्की कोणाला सपोर्ट करणार, त्यात परभणी नक्की कोणाची सत्ता हवी, 23 तारखेला निकाल लागल्यावरच ठरणार आहे. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, तुमचा सपोर्ट कोणाला? महायुती, महाविकास आघाडी की वंचित बहुजन आघाडी? कोणता उमेदवार इथे प्रबळ ठरणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.